गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
कुठे चालला गणपती बाप्पा मोरया म्हणत?
पप्पा, आज गणपतीची मिरवणूक आहे, त्यामुळे मी मिरवणूक करण्यासाठी बाहेर गणपतीचे विसर्जन करायला जात आहे.
गणपती विसर्जनचा पाण्यामध्ये आतमध्ये जाऊन विसर्जन बरो करायचं नाही, दुरूनच विसर्जन करायचं.
हो पप्पा, ही मी काळजी घेईन.
आणि गणपती विसर्जनचे हिंदी गाणे आणि धांगडधिंगा गाणे लावून गणपती विसर्जन करायचं नाही.
हो पप्पा, आम्ही सार्वजनिक विसर्जनाला ढोल आणि ताशाचा वापर करूनच सार्वजनिक विसर्जन करत आहोत गणपतीचे छान प्रकारे.
हां, मी काय सांगतो सगळ्यांनाच की अति आनंदात व भरपूर उत्साहामध्ये आपण गणपती विसर्जन करायचं आणि सगळ्यांना जो पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्यातच विसर्जन करायचं. तुम्ही पण हेच करा.